सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड येथे साहेबलाल वस्ती येथे काल रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक 25 वर्षीय युवक विहिरीत पडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दल व पोलीस दाखल झाले असून मागील 2 तासापासून अग्निशमन दलाकडून शोध सुरू आहे. अद्यापपर्यंत युवकाची बाडी मिळालेली नाही. सदरील युवक पानमंगरूळ येथील असल्यास बोललं जात आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.